मालवणात सध्या दमदार पाऊस पडत आहे. समुद्रही खवळला आहे. जोरदार लाटा किनारपट्टीवर धडकत आहेत. मालवण रॉक गार्डन परिसरात या लाटा अधिकच उसळत आहेत. अनेक पर्यटक व नागरिक या लाटांचा आनंद लुटतात. त्यात काही अतिउत्साही पर्यटकही असतात. याच स्वरूपातील काही अतिउत्साही पर्यटक शनिवारी सायंकाळी मालवणात दाखल झाले. हे युवक पोलीस वसाहतमागील खडकाळ परिसरात उसळणाऱ्या लाटांचा आनंद लुटत होते, तर दगडांवर बसून सेल्फीही घेत होते. हे दृश्य रॉक गार्डन व्यवस्थापक उमेश हर्डीकर यांनी पाहिले. त्या पर्यटकांना ओरडून सूचना केल्या, तर काहींनी पर्यटकांचा हा अतिउत्साहीपणा मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला. याचवेळी उसळलेली मोठी लाट पर्यटकांच्या अंगावर धडकली. यात हे पर्यटक दगडात फेकले गेले. त्याचवेळी शूटिंग करणारे पण त्या पर्यटकांना वाचवण्यासाठी धावले. मात्र सुदैवाने पर्यटक लाटांच्या तडाख्यातून बचावले. या घटनेत तीनही युवक किरकोळ जखमी झाले आहेत. पावसाळा सुरू झाल्यापासून समुद्रात बुडून मृत्यू झाल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. मात्र अतिउत्साही पर्यटक यातून कोणताही धडा घेताना दिसत नाहीत.
सबस्क्राईब करा तरुण भारत daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.